नहीं तो अपने भी दो पाँच हजार ही रुकाते ना अपन, ज्यादा का रुकाते बीस तीस हजार, दस कि वो पाँच हजार तो हिसाब से तुमको भी मालूम, मेरे को भी पोर्ट है क्या बच्चा रहा तो पैसा.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सात मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आज बाजार आहे मित्रांनो, माझा पाठीमागचा बाजार. या बाजाराला शेतकरी बाजार म्हैस बाजार या नावानं ओळखलं जातं मित्रांनो. इथं आपल्याला काही लागण म्हशीसुद्धा पाहायला भेटतील, ज्या भाकड म्हशी असतात तीन चार महिन्याच्या लागलेल्या मित्रांनो, ते आपल्याला इथं पाहायला भेटतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर आपल्याला शेतकरीच्या म्हशी पाहायला भेटल्या, दुधाची असो किंवा लागण असो मित्रांनो, तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि जर सध्या तर बाजार एकदम डल आहे मित्रांनो, बाजारामध्ये म्हशी नाही आहे, तरी आपल्या काही कमीच असतात, त्या कारणाने मी हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपले भरपूर शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहता, व्हिडिओला लाईक करत नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही. जर तुम्हाला ते समजत नसेल मित्रांनो, तर एखाद्या कोणाला विचारून बघा ते लाईक कसं करायचं आणि सबस्क्राईब कसं करायचं. कसं आहे, आम्हाला पण थोडीफार मेहनत लागते मित्रांनो. एवढं उन्हातानामध्ये आपण घरातून बाहेर निघत नाही, तर आम्ही तुमच्यासाठी शंभर शंभर किलोमीटर, दीडशे किलोमीटर एवढे लांब लांब दूरचे दूर बाजार दूरचे बाजार कव्हर करतो मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो बाजार बघू शकता तुम्ही. आता हे समोर दोन तीन म्हशी तुम्हाला इथं पाहायला भेटत आहे आणि इकडं काही दावणीला म्हशी आलेली आहे मित्रांनो. आणि मग समोरचा जो पट्टा आहे हा पूर्ण खाली मित्रांनो, बाजारामध्ये म्हशी नाही आहे सध्याचे. जे बाजार एकदम डल बाजार आहे. आता दोन तीन महिने असेच असताना मित्रांनो बाजार, त्यानंतर पावसाळ्यानंतर चांगले बाजार उठतील. हो, काय किंमत आहे म्हशीची?
हम्म?
किंमत किती म्हटलं?
तिने काय सांगा दीड लाख.
किती? दीड लाख रुपये आहे का?
व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो फक्त सांगायला किंमत आहे दीड लाख रुपये, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. किती दिवसाची कच्ची?
जमतेम सहा सात दिवस, पाच सात.
पाच सात दिल गेली का? बरं, कुठले आपण?
चिंचवाड.
चिंचवारचे आहे का? शेतकरी का आपण?
शेतकरी.
शेतकरी. तर मित्रांनो शेतकरीची म्हैस आहे, वरचे दिवस बाकी तिचे. जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल तर भाऊचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे मी. बोल दादा, नंबर आहे का तुमचा?
मग त्र्याण्णव पंचवीस झिरो एक एकोणनव्वद अडतीस.
बोला बरं. हम्म हम्म इथं काही बाजारामध्ये मागणी लागली का म्हशीला?
नाही, आता चालूच जस्ट पोचलो.
चालू जस्ट चालेल आहे का? बरोबर. किती वेताची येईल भाई?
ती असेल तिसऱ्या तिसऱ्या.
तिसरं आहे का? तर मित्रांनो तिसऱ्या वेतातली म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, काही लहान म्हैस नाही, मोठी म्हैस आहे. तर दीड लाख रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. शेतकरीची म्हैसी जर कोणाला घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. असं आहे का?
हो, पहिल्या वेताला किती दूध काढलंय तिने?
तिने सात सात लिटर काढले.
एका टायमाला सात लिटर.
एका टायमाला सात, चौदा लिटर.
अरे वा, चौदा लिटर दोघं टायमाला. तर मित्रांनो एका टायमाला सात लिटरची म्हैसी. हीच म्हैस तुम्ही व्यापारीकडे पाहायला गेले मित्रांनो तर तुम्हाला दीड दोन लाख रुपये किंमत वगैरे सांगितली असती मित्रांनो. तर शेतकऱ्याची म्हणजे ही तर सांगायची किंमत आहे मित्रांनो, ही कमी होऊन जाईल.
जा जा पर आहे.
हो ना हो ना हो ना. तर मित्रांनो जाफर जातीची म्हैसी हे व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो व्यवहारमध्ये, हे फक्त सांगायला किंमत आहे. चालेल दादा बरं. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार एकदम डल बाजार आहे मित्रांनो सध्याचे बाजार. आता तुम्हाला लागत होती एक शेतकऱ्याची म्हैस आली, तुम्ही चांगली म्हैस होती तर मग आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. जर आपल्याला म्हशीच नसले मित्रांनो मग आपण दाखवत नाही मित्रांनो इथं बाजारामध्ये, मग आपण व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे दाखवून देतो तुम्हाला.
पाच लिटर
दोन टाइम ना
एक टाइम ना.
काय किंमत आहे ना?
तर मित्रांनो म्हशीला पाच पाच लिटर दूध आहे, एक लाख रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता एकदम. आपली का म्हैस?
हो.
काय किंमत वगैरे आहे म्हशी?
ते सत्तर हजार आहे.
सत्तर हजार.
हम्म.
कुठले आपण?
आपण खेडा
खेड कुसुंबाचे का? काय व्यापार का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? किती दूध दिला
दूध आहे तिला अकरा लिटर.
दोघं टायमाला? आणि किती दिवसाची जनलेली?
हे दीड महिने.
दीड महिने झालेले आहे. तर मित्रांनो दोघं टायमाला अकरा लिटर दूध चालू आहे, दीड महिन्याची जनलेली आहे मित्रांनो.
पैसे बाकी रही आठ का भाषा आठ के लिए भी दो पाँच हजार ही रुकाते ना अपन, ज्यादा का रुकाते बीस तीस हजार, दस कि वो पाँच हजार.
क्या अडचण राहते ते जपला हाँ, बहुत करती नहीं.
तो हिसाब से तुमको भी मालूम, मेरे को भी पोट है क्या बच्चा रहा तो
सही बात. तू भी नाम निकालेंगे ऐसी मैं दिया वो
नहीं, नाम तो निकलता, किसका निकलता किसका नहीं निकलता.
ऐसा. हाँ, काम करने का, सच्चे काम करने का.
इतना माल लेके जा रहे ना अपन, माल लेके जा रहे वो हिसाब से.
हाँ
नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला बरं.
अठ्ठ्याहत्तर वीस
हम्म हम्म
मोबाईल वर ही तुम ना
नव्याण्णव पंचावन्न सव्वीस.
चालेल.
लो क्या होगी बोल, मैं भी बोलता इसी पे.
हम्म
म्हैस जाकूड म्हैस आहे, अंगवर नाही बी दिली तर तिचे पैसे व्हायला पाहिजे.
पैसे
छोटी म्हैस भेटली भाड़ा डाल के क्या आदमी अपन को देते ना. क्या होंगे चल बोल फटाफट, सुबह सुबह का झटका तू ही बोल दे चल.
बोल ना तू बोल.
मैं इतनी दूर से गाना मत, मेरे को मैं क्या दाम करूँ वहाँ उधारी में, वहाँ क्या दाम करूँ.
क्या करो ऐसे मार्केट में बोल
ये झटका सुबह सुबह का दादा, म्हैस तो बिक गई है, वापस नहीं जाता, पैसा कम हो जाता.
नहीं जाओ.
ले फिर गाय कितने की वन वर्ड वन वर्ड एकच
वन what बता दे हम. हाँ
कुछ बोल दे, एकच कैसी होंगी तेरे लिए. अभी घुसते से पहले तेरे को देख कर आया, अब भी चालू आ रहा मैं.
तू इतना गुड़गे से नहीं हाँ ना मग इतना गुड़गे से रंग रंगने से मग जा तेरे से ये तू है म्हणून
नहीं गुड़के से नहीं मांगता मैं, छह महीना बोलते पिछला का वो ही जाएंगे. मेरे कहने भी बिकी तो इसमें ऐसी बिकी या ऐसी बिकेंगे, तान तुन के उधार उधार जाएंगे उधार.
बरोबर.
हाँ ऐसी हो ते बच्चा है वो तो पाना भी सुद्धा नहीं आ गया उसके तन में. अब पानी पर
सब आएगा. हाँ बट्टा ही लगी.
तो दिसत दादा पाना दिसत म्हैसले
हाँ दूध नाही म्हैस आहे आता दूध काढले ना तुम्ही
ते तो आराणा दिसतो, असं थोडी आराणा दूध नाही देणार नाही मग
मग
किती मागता होय
मागतात तिला साठची पन्नासची.
तरी? असं आहे का?
व्यापारी ना मागना का हिशोब राहत नाही मग.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही
अरे माल की
सध्या बाजाराची परिस्थिती. जर आपल्याला आज लागण म्हशी जर पाहायला दिसले मित्रांनो तर आपण लागण म्हशींचा पण व्हिडिओ बनवणार आहे.
चार आना टेन्शन येणार.
पण सध्या तर म्हशी नाही मित्रांनो बाजारामध्ये, एवढ्याच म्हशी इथं आणि इकडं म्हशी मित्रांनो. संपूर्ण बाजार आहे मित्रांनो, हा पूर्ण बाजार असा खाली बाजार आहे.
मग देते येत नाही.
मित्रांनो आपल्याला इकडं काही लागणीच्या भाकड म्हशी असतात त्या इकडं आपल्याला पाहायला भेटतील.
चष्मेवाल्याचा हात घुसला.
एक आपल्या चाळीसगावचे व्यापारी मित्रांनो, ते तुम्हाला त्यांचा वरखडी बाजारामध्ये मालेगावचा बाजार पण तुम्हाला त्यांच्या म्हशी पाहायला भेटतील. सध्या बाजारामध्ये मित्रांनो लागण म्हशी पण नाही जास्त समजून घ्या आणि दुधाच्या म्हशी पण कमी येत आहे. आता आपल्या कसं मित्रांनो म्हैस बाजार काही लागण चे पण पाहणारे लोक आहे मित्रांनो, काही दुधावाले पा पाहता मित्रांनो म्हशी. किती महिन्याची भैया?
पाच महिने.
पाच महिन्याची का?
अरे दादा भाऊ काही आवा नाही घेतो. बोल ना भाऊ. काही आवा नाही घेतो आम्ही.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे सौदा चालू आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
दे रे, जाऊ दे, जाऊ दे, माणसं ये ना. अरे दे.
चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या बाजाराला.